NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्डजवळ असलेल्या महात्मा फुले चौकात X U V M S सोळा बी झेड एकोणतीस एकोणतीस या गाडीने जोरात चार ते पाच गाड्यांना धडक दिल्याने गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून तीन ते चार जण या अपघातामध्ये जखमी झाले असून एका जणाचा यामध्ये मृत्यू झाल्याचे समजते. एक्स यू व्ही या गाडीतील चालक याने मद्यपान प्राशन केले होते. अपघातस्थळी असलेल्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. यामध्ये मद्यधुंद चालकास कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले असून जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर महात्मा फुले चौकात मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची गर्दी या ठिकाणी झाल्यामुळे संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी नगरसेवक प्रकाश भागानगरे हे स्वतः रस्त्यावर उतरले व पोलिसांच्या मदतीने पूर्णपणे वाहतूक नियंत्रणात आणली. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करीत आहे.
आज सायंकाळच्या सुमारास महात्मा फुले चौक या ठिकाणी भरधाव येणाऱ्या वाहनानं, म्हणजे त्या गाडीवर बसलेला ड्रायव्हर हा संपूर्णपणे पिलेला आणि नशेमध्ये होता, तर त्यांनी चार पाच सहा जणांना त्या ठिकाणी बेभानपणे उडवलं आणि उडवल्यानंतर त्याच्यामध्ये आमचा सहकारी रवी कानडे याचं त्या घटनेमध्ये चिरडून दुःखद निधन झालं. तर या संदर्भातली सर्व माहिती आमदार संग्राम भैया जगताप यांच्या कानावर घातली असता त्यांनी तातडीने कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय दारडे साहेब यांच्याशी संपर्क केला आणि संबंधित गुन्ह्यामधील जो काही आरोपी आहे, गाडीचा ड्रायव्हर आहे की जो दारू पिऊन बेभान पद्धतीने त्यांनी जे अनेक जण चिरडले तर त्याच्यावर कडक कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि आमच्या परिसरातील नागरिक असेल, सगळे नातेवाईक असतील, या सगळ्यांचीच आमची मागणी आहे की संबंधित जो आरोपी आहे, गुन्हेगार आहे, तर त्याच्यावर कडक कारवाई होऊन त्याला शासन व्हावं, ही अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.